नमस्कार, SK9 YEOLA NEWSमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्यातील एका स्तुत्य उपक्रमाची. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा सेना प्रमुख मॉन्टी उर्फ मनोज मथुरे यांनी आपल्या वाढदिवसाचा अनाथाह्य खर्च टाळून निराधारांसाठी ब्लँकेटचे वाटप केले आहे. येवला शहर व परिसरात सध्या कडाक्याची थंडी पडली असून या थंडीमध्ये अनेक निराधार उघड्यावर झोपलेले असतात. वाढदिवसावर होणारा अनावश्यक खर्च टाळत या खर्चातून शहरातील बस स्टॉप, फुटपाथ, विंचूर चौफुली आदी ठिकाणी झोपलेल्या निर्धार व्यक्तींना उबाठा गट युवा सेना प्रमुख मनोज उर मनोज उर्फ मॉन्टी मथुरे यांनी ब्लँकेटचे वाटप केले आहे. त्यांच्या या उपक्रमाचं आता सर्वत्र कौतुक होत असून इतरांनी देखील या उपक्रमाचं अनुकरण करावं असं आवाहन करण्यात येत आहे. SK9 YEOLA NEWSसाठी प्रशांत कळंके, येवला.
मनोज मॉन्टी मथुरे. या- मा- माझ मा- आज माझा वाढदिवस आहे. वाढदिवस अनावश्यक अनावश्यक खर्च करणं किंवा वायफळ खर्च करण्यापेक्षा मी जे गोरगरिबाचे बाहेर जे थंडीचे जे कडकून झोपतात किंवा त्यांना ज्या ज्या- ज्यांना बेघर आहे, ज्यांना घर नाही आहे, ते घरापासून जे लांब लांब झोपलेले असतात, त्यांना थंडीचा खूप थंडीचा जर सहन कर सहन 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 करता येत नाही, एवढी थंडी झालेली आहे, तर त्यां- त्यांना शॉल वाटण्याचा कार्यक्रम माझ्या वाढदिवसानिमित्त मी केलेला आहे.
अ, आज या ठिकाणी आमचे मित्र सहकारी मॉन्टी भाऊ मथुरे, मनोज भाऊ मथुरे यांच्या वाढदिवसानिमित्त <coughs> युवा सेना अ, उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी गोरगरिबांना शा अ, चादर वाटप केली. तसेच अ, गौशाळेमध्ये अ, गायींना चाऱ्याचं अ, या ठिकाणी वाटप अ, चारा दिला आहे. तर <clears throat> असंच आम्हाला याचा अनु अ, आनंद वाटतो की याचं अनुकरण येवला शहरांनी सगळ्यांनी करावं आणि आमच्या सहकाऱ्यांना याचा देखील आम्हाला आनंद वाटतो. तर अशाच भावी वाटचालीसाठी अ, मनोज मॉन्टी भाऊ मथुरे यांना आमच्या सर्व मित्र परिवारातर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.